मंडळी, तुम्ही हँडवर्कच्या साड्या बघितल्या असेल, हँडवर्कच्या कुर्त्या बघितल्या असेल, पण हँडवर्कचं कधी ब्लाऊज पीस ऐकलं किंवा रेडीमेड ब्लाऊज ऐकले तुम्ही? नाही ना? तर तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये स्पेशल हँडवर्कचे जे ब्लाऊज असतात ना रेडीमेड, ते मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि तुम्ही ऐकल्यावर असं तुम्हाला वाटत असेल की काय मॅडम सांगते, अहो खरंच सांगते मी तुम्हाला, हँडवर्कचं प्रॉपर तुम्हाला या ठिकाणी रेडीमेड ब्लाऊजचं कलेक्शन आणि एवढ्या स्वस्तात जर मिळालं तर किती छान आहे ना आपल्या मराठी लोकांसाठी. तर चला आपण व्हिडिओ बघूया की नेमकं हँडवर्कचं ब्लाऊज कसं असणार आहे. मंडळी, तुम्ही हायलाइट बघून नक्कीच तुमच्या लक्षात आलं असेल की आज आहे रेडीमेड ब्लाऊजचं तुम्हाला कलेक्शन मिळणार आहे. पण नेमकं हँडवर्कचं जर तुम्हाला रेडीमेड ब्लाऊजचं कलेक्शन मिळालं तर खूपच छान होणार आहे. जर तुम्हाला बुटीकसाठी हवं असेल किंवा तुम्हाला स्पेशल तुम्हाला रेडीमेड ब्लाऊजचं शोरूम बनवायचं असेल तर तुम्हाला ajmera fashion सोबत जुळून आपला व्यवसाय करावा लागणार आहे. तुम्ही इथे बघू शकता सॅम्पल्स मी 7, 8, 10 म्हणजे जे काही आहे ते तुमच्यासाठी काढून ठेवलेले आहे स्पेसिफिक, की तुम्ही जर विचार करत असाल की रेडीमेड ब्लाऊज हवंय आम्हाला स्वस्तात आणि प्रीमियम क्वालिटीमध्ये आणि त्यातले त्यात हँडवर्कचं असलं तर खूपच सुंदर आहे. जसं तुम्ही हे बघू शकता प्रॉपर तुम्हाला याच्यामध्ये हँडवर्कचं काम मिळणार आहे. खूप सुंदर कलर कॉम्बिनेशन आहे आणि प्रॉपर जे आहे ना वर्क याच्यावर तुम्ही बघू शकता किती फिनिशिंग, एकदम प्रॉपर तुम्हाला या ठिकाणी फिनिशिंग मिळणार आहे. आणि बॅक साईडला सुद्धा तुम्ही हे बघू शकता पूर्ण ब्लाऊज एकदम हेवी मध्ये तुम्हाला भरून मिळणार आहे. टसल्स बघू शकता खूप सुंदर याच्यामध्ये तुम्हाला टसल सुद्धा मिळणार आहे. तुम्हाला वाटतंय ना सर्व लोकांनी साडीचा व्यवसाय केला आहे, ड्रेसेसचा व्यवसाय केला आहे, जर पण तुम्ही लोकांपेक्षा काही वेगळं केलं तर तुमच्यासाठी बेस्ट आहे आणि येणाऱ्या कस्टमरासाठी सुद्धा बेस्ट असणार आहे. कारण की सर्व लोक नवीन नवीन कलेक्शन शोधात निघाले असतात. जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात लाल कलर मध्ये आहे आणि तुम्हाला याच्यामध्ये धाग्याचं काम मिळणार आहे. खूप सुंदर आहे. प्रिन्स कट मध्ये तुम्हाला या ठिकाणी हे जे आहे कॉम्बिनेशन मिळणार आहे आणि त्याच्यावर सुद्धा असं तुम्हाला जे आहे नॉट दिलेलं आहे. काय असतं ना, नॉड असतात ते गळा जो असतो ना आपला जो खाली उतरत नाही म्हणून त्याच्यासाठी तुम्हाला असे नॉड या ठिकाणी दिलेले असतात. आणि जे हुक पॅटर्न तुम्हाला बॅक साईडला हवं किंवा फ्रंट साईडला हवं ते तुमच्यावर आहे. तुम्ही कसं या पद्धतीने जे आहे हुकचं पॅटर्न लावू शकता किंवा तुम्हाला जसं हवंय त्या पद्धतीने तुम्ही स्टिच करू शकता. जसं तुम्हाला अजून एक पुढचं कलेक्शन दाखवते. तुम्हाला वाटत असेल की व्यवसाय करायचा पण आम्ही नेमकं एखाद्या व्यक्तीसोबत, अशा व्यक्तीसोबत जोडू शकतो का जी व्यक्ती आम्हाला स्वस्तात कलेक्शन देऊ शकते का? नक्कीच तुम्हाला देऊ शकते, ते पण ajmera fashion. या ठिकाणी तुम्हाला असे हँडवर्कचे ब्लाऊज आहेत ना रेडीमेड, तुम्ही जर शिवायला जरी गेले तर 300-350 रुपये तुम्ही शिलाईलाच देत असतात. पण जर तुम्हाला स्वस्तात जर इथे या ठिकाणी असे रेडीमेड ब्लाऊज मिळाले तर किती छान होईल. जसं तुम्ही हे कलेक्शन बघा खूप सुंदर आहे, ग्रे कलर आहे आणि त्याच्यावर सिक्वेन्स पूर्ण या ठिकाणी तुम्हाला काम मिळणार आहे आणि गोल गळ्याचे या ठिकाणी पॅटर्न्स तुम्हाला मिळून जाणार आहे.
या ठिकाणी तुम्हाला वेगवेगळ्या डिझाईन्स मध्ये, जसं तुम्ही स्टार्टिंगला जे बघितलं पूर्ण तुम्हाला त्याच्यामध्ये हँडवर्कचं काम होतं. आणि इथे बघू शकता एकदम सिम्पल आहे, स्लीव्ह वर वर्क आहे आणि खालच्या साईडला तुम्हाला या ठिकाणी हे पण वर्कचं पॅटर्न मिळून जाणार आहे. अजून आपण एक कलर खूपच सुंदर आहे, हे बघू शकता व्ही नेक आणि खूप सुंदर तुम्हाला याच्यामध्ये गळ्याचं पॅटर्न दिलं गेलं आहे. स्लीव्ह वर तुम्ही बघू शकता कॉन्ट्रास्ट मध्ये जे काम केलेलं आहे अप्रतिम, म्हणजे की एकदम ऑसम तुम्हाला या ठिकाणी हे रेडीमेड ब्लाऊज मिळणार आहे. तुम्ही बघू शकता अशा जर आपण स्टिच करायला जर गेलो आणि त्याच्यावर असे पॅटर्न्स बनवले तर ज्या महिला स्टिच करतात ना ते एक्स्ट्रा चार्ज घेत असतात, म्हणजे की एक्स्ट्रा आपल्याकडून ते पैसे घेत असतात. पण जर तुम्हाला असं अप टू डेट हँडवर्कचं काम करून मिळत असेल, गळ्याचा पॅटर्न खूप सुंदर मिळत असेल, स्लीव्ह मिळत असतील, तर मग रेडीमेड ब्लाऊज घ्यायला काय हरकत आहे. जसं तुम्ही हे बघू शकता बॅक साईडला पण खूप सुंदर याच्यावर जे आहे खूप छानपैकी सिक्वेन्सचं काम आहे, हँडवर्कचं काम मिळणार आहे, म्हणजे की एकदम अप टू डेट. आणि सर्वात मेन म्हणजे बघा या ठिकाणी तुम्हाला जे पण कपडे मिळतात ना त्याच्यामध्ये वर्क असेल किंवा डिझाईन असेल, पॅटर्न्स असेल किंवा लेसचं पॅटर्न असेल ते तुम्हाला एकदम व्यवस्थित मिळत असतं, कारण की तुमच्या येणाऱ्या कस्टमरला काही इश्यू नको यायला किंवा तुम्हालाही काही प्रॉब्लेम नको व्हायला म्हणून. हे बघू शकता अगदी सुंदर तुम्हाला या ठिकाणी हे कलर कॉम्बिनेशनचं डिझाईन पॅटर्न मिळणार आहे. म्हणजे या ठिकाणी खूप जास्त कलेक्शन आलेले असतात रोजच्या रोज, पण एका व्हिडिओमध्ये कव्हर करणं अजिबात शक्य नाही होत, म्हणून तुम्ही एकदा अजमेरा फॅशनला भेट द्या. मी तुम्हाला ऍड्रेस सांगते की सुरत स्टेशन पासून फक्त 1 किलोमीटर आहे सरळ तुम्हाला सुराणा 101 ग्राउंड फ्लोअरला यायचे, तिथेच तुम्हाला ajmera fashion मिळणार आहे. आणि सर्वात मेन म्हणजे जर तुम्ही स्टेशनला आले तर तुम्हाला पिक अँड ड्रॉपची सुद्धा सुविधा मिळणार आहे. नक्कीच तुमच्या लक्षात आलं असेल की आता व्यवसाय करायचा तर स्पेसिफिक फक्त हँडवर्कचं रेडीमेड ब्लाऊज कलेक्शन ठेवून तर येत आहे ना अजमेरा फॅशनला. व्हिडिओ आवडला ना व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.